नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्यास भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संपूर्ण भारतामध्ये देवीची विविध शक्तिस्थळं आहेत. महाराष्ट्रात आदिमाया शक्तीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. कोल्हापूरची महालक्ष्मी माता, तुळजापूरची भवानी माता, माहूरगडची रेणुकामाता आणि वणी म्हणजेच नाशिक येथील सप्तशृंगी माता यांना साडेतीन शक्तिपीठे म्हणून संबोधले जाते. त्यामधील पहिले शक्तिपीठ आहे महालक्ष्मी माता. साडेतीन पीठांपैकी एक करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी. लाखो भाविकांचे अढळ श्रद्धास्थान असून हे अत्यंत प्राचीन शक्तिपीठ आहे. कोल्हापूरला दक्षिण काशी असेही संबोधले जाते. येथे सतीचे नेत्र पडले म्हणून या ठिकाणाला शक्तिपीठाचे महात्म्य प्राप्त झाले. देवी येथे का स्थिरावली याबाबत विविध प्रकारच्या कथा सांगितल्या जातात. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र कोल्हासूर व त्याचा मुलगा करवीर हे लोकांना फार छळू लागले. सर्वांच्या इच्छेनुसार शंकराने करवीराचा वध केला. तेव्हा कोल्हासुराने चिडून सर्वांना त्रास देण्यास सुरुवात केली. लोकांनी जगदंबेचा धावा केला. देवीने त्वरित प्रगट होऊन कोल्हासुराचा वध केला. देवीकडे त्याने मृत्यूपूर्वी माझ्या नावाबरोबर तसेच माझ्या नावामागे आपल्या मुलाचे नाव यावे असे वरदान मागितल्याने करवीर निवासिनी कोल्हापूरची महालक्ष्मी या नावाने देवी प्रसिद्ध झाली. श्री महालक्ष्मी मंदिर हे हेमाडपंथी बांधणीचे असून भव्य आवार आणि सुंदर दगडी नक्षीकामाचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराचे वैशिष्ट्य असे की सूर्य विषुववृत्तावर येतो तेव्हा मावळत्या सूर्याची किरणे लक्ष्मींच्या सर्वांगावर पडून गाभारा प्रकाशाने उजळून निघतो. महालक्ष्मीची मूर्ती ही दगडी चबुतऱ्यावर असून काळ्या रत्नशिलेपासून बनविण्यात आलेली आहे. महालक्ष्मीची मूर्ती चतुर्भुज असून वरच्या उजव्या हातात गदा, डाव्या हातात ढाल, तर खालच्या उजव्या हातात मातुलिंग आणि डाव्या हातात पानपत्र आहे. मस्तकावर मुकुट असून त्यावर शेषनागाने छाया धरली आहे. मूर्तीच्या भूमध्यावर पद्मरागिणी असून ती नैसर्गिक आहे व मागे सिंह उभा आहे. श्री महालक्ष्मी मंदिरात एकूण 5 शिखरे असून मूळ मंदिराला जोडून गरुड मंडप उभा आहे. महालक्ष्मी ही विष्णूची भार्या व म्हणून समोर गरुड मंडपामध्ये विष्णू वाहन म्हणून गरुडाची स्थापना केली आहे. तर मूर्तीच्या जवळील सिंह व शिरावरील शिवलिंगामुळे देवी अनेकांच्या मते पार्वतीचे रूप आहे. दुसरे पीठ म्हणजेच माहूरची रेणुकामाता. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील श्री क्षेत्र माहूर व मातापूर हे पैनगंगेच्या तीरावर वसलेले पुराणप्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून श्री रेणुका मातेच्या वास्तव्याने ते पुनीत झालेले तीर्थक्षेत्र माहूर हे एक पूर्ण शक्तिपीठ असून महाराष्ट्रातील देवींच्या साडेतीन पीठांपैकी दुसरे पीठ आहे. रेणुका ही भगवान परशुरामाची माता. कर्नाटकात हिला यल्लम्मा म्हणतात. महाराष्ट्रात ही यमाई व एकविरा या नावाने प्रसिद्ध आहे. येथे देवीची मूर्ती नाही, परंतु शेंदूर चर्चित सुमारे 5 फूट उंचीचा तांदळा आहे. माहूर येथे श्री रेणुका देवी कशी स्थिरावली या संदर्भात पुराणात विविध प्रकारच्या कथा असून काही आख्यायिका प्रचलित आहेत. श्री परशुरामाची माता म्हणून रेणुका मातेला ओळखले जाते. महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवता आहे. देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हटले जाते. माहूरगडावरच श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. एका कथेनुसार माता पार्वतीने कुब्ज देशाचा राजाच्या पोटी जन्म घेतला. तिचे नाव रेणू असे ठेवण्यात आले. शंकराचा अवतार मानलेल्या जमदाग्नी ऋषीबरोबर तिचे लग्न झाले. जमदाग्नीच्या आश्रमात अनेक शिष्य शिकत होते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदाग्नीकडे होती. राजा सहस्रार्जुनाला या कामधेनूचा मोह झाला. त्याने जमदाग्नीकडे कामधेनू मागितली. ऋषीने राजाची मागणी मान्य केली नाही. तेव्हा पराक्रमी जमदाग्नीपुत्र परशुराम आश्रमात नाही हे साधून सहस्त्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला. आश्रम उद्ध्वस्त करून जमदाग्नींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. नंतर त्यांचा पुत्र परशुराम तेथे आला. घडला प्रकार बघून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रार्थना केली. पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवी म्हणून त्याने कावडीच्या एका पारड्यात जमदाग्नींचे पार्थिव व दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवले. रानभोळ भटकत अखेर तो माहूरगडावर आला. तेथे वास्तव्यास असलेल्या दत्तात्रयाने त्याला कोरी भूमी दाखवली व इथेच पित्यावर अग्निसंस्कार कर असे सांगितले. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्व तीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून जमदाग्नीवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली. या सर्व विधींचे पौरोहित्य दत्तात्रयांनी केले. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. तो दुःखी होऊन शोक करत होता. तोच आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला आशीर्वाद देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. परंतु परशुरामाची उत्सुकता चाळवली गेल्याने त्यांनी मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. तेवढेच परशुरामाला दिसले.
या तांदळारूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर असे म्हणू लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजेच गाव ते माऊर आणि पुढे माहूर झाले. तिसरे पीठ तुळजापूरची तुळजाभवानी. भारतातील शक्तिदेवतांच्या पीठांपैकी साडेतीन शक्तीपीठे हे महाराष्ट्रात आहेत. त्यातील श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण व आद्यपीठ मानले जाते. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात म्हणजेच सध्याचा धाराशिव जिल्हा वसलेले तुळजापूर हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून त्या ठिकाणी तुळजाभवानी देवीचे प्राचीन मंदिर आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, शिवाजी महाराजांची आराध्य देवता, स्वातंत्र्यवीर सावरकरांची स्वातंत्र्य देवता हिच्या कृपेनेच महाराष्ट्रातील क्षात्रतेज उफाळून आले व महाराष्ट्रीयांच्या जीवनात एक अलौकिक चित्तथरारक असा इतिहास घडून आला. तुळजापूर येथे श्री माता भवानी कशी स्थिरावली या संदर्भात पुराणात विविध प्रकारच्या काही आख्यायिका प्रचलित आहेत. त्यापैकी एक आख्यायिका अशी आहे की कृतयुगात कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही मंदाकिनी नदीकाठी तप करत असताना तिच्यावर कुक्कर राक्षसाने हल्ला केला. तेव्हा तिने जगदंबेला हाक मारली. देवी त्वरित प्रगट झाली व तिने राक्षसाला ठार मारले. देवी त्वरित आली म्हणून तिला त्वरिता नाव मिळाले. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन तुरजा, त्याचेच तुळजा झाले. हीच तुळजापूरची कुलस्वामिनी तुळजाभवानी होय. महाराष्ट्रातील अर्धपीठ महिषासुरमर्दिनी सप्तशृंगी देवी वणी. देवी भागवतानुसार वरील तिन्ही शक्तिपीठे अत्यंत श्रेष्ठ समजली जातात. या तीन पीठांपैकी आणखी एक तितकेच श्रेष्ठ व परमपवित्र पीठ म्हणजेच नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगपीठ. महाराष्ट्रास देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ असलेली सप्तशृंगी देवी या देवीला ब्रह्मस्वरूपिणी असेही म्हणतात. हे अर्धे पीठ मानले जाते. येथे त्रिगुणात्मक महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वती प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूपिणी धर्मपीठ ओंकार स्वरूपात अधिष्ठित आहे. हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना त्याचे 7 तुकडे पडले होते. या पर्वतावर देवीने महिषासुराचा वध केला व नंतर तेथेच वास्तव्य केले. यासाठी हा वणीचा डोंगर प्रसिद्ध आहे. नाशिकपासून 65 किलोमीटरवरील 4800 फूट उंचीवरील सप्तशृंगी गडावर देवी वसलेली आहे. मातलेल्या महिषासूर राक्षसाच्या निर्दलनासाठी देवादिकांनी देवीची याचना केली आणि देवी होमाद्वारे प्रगट झाली. तिचे प्रगट रूप हेच सप्तशृंगीचे होते असे सांगितले जाते. या देवीचे महात्म्य मोठे आहे. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी. महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वतीचे त्रिगुणात्मक स्वरूप म्हणजे सप्तशृंगी देवी असे मानले जाते. नाशिकच्या तपोवनात राम, सीता, लक्ष्मण वनवासात असताना येथे येऊन गेल्याची एक आख्यायिका आहे.
येथील निसर्गाचे रूप रम्य आहे. डोंगराची कपार खोदून तयार केलेल्या महिरपीत देवीची 8 फूट उंचीची मूर्ती आहे. तिला 18 भुजा आहेत. मूर्ती शेंदूर चर्चित असून रक्तवर्ण आहे. टपोरे डोळे तेजस्वी आहेत. सर्व हात एकमेकांना लागून आहेत. सर्व देवांनी महिषासुराशी लढण्यासाठी देवीला शस्त्रे दिली होती. शंकराचे त्रिशूल, विष्णूचे चक्र, वरुणाचा शंख, अग्नीचे दाहकत्व, वायूचा धनुष्य, इंद्राचे वज्र व घंटा, यमाचा दंड, वरुणाचा पाश, दक्ष प्रजापतीची स्फटिकमाला, ब्रह्मदेवाचे कमंडलू, सूर्याची किरणे, कालस्वरूपी देवीची तलवार, क्षीरसागराचा हार, कुंडले व कंगन, विश्वकर्माची तीक्ष्ण परशु व चिलखत, समुद्राचा कमलाहार, हिमालयाचे सिंहवाहन व रत्न आहे. मूर्ती काहीशी झुकलेली आहे. त्याबाबतची कथाही फार गमतीशीर आहे. गडाजवळच्या दरीजवळ मार्कंडेय ऋषी तपश्चर्या करत होते. त्यांची प्रार्थना देवी ऐकत होती. तेव्हापासून प्रार्थना ऐकण्यासाठी झुकलेल्या अवस्थेतच देवीची मूर्ती असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. चैत्र व नवरात्र असे दोन उत्सव येथे होतात. चैत्रात देवीचे हसरे रूप दिसते, तर नवरात्रात ते गंभीर असल्याचे सांगितले जाते. चैत्रोत्सव देवीच्या माहेरचा व नवरात्र उत्सव हा देवीच्या सासरचा असं गमतीशीर कारणही त्यामागे सांगितले जाते. नवरात्रात विविध कार्यक्रम येथे होत असतात. देवीजवळ घट बसून नवरात्रास प्रारंभ होतो. देवीला रोज वेगवेगळ्या रंगाची वस्त्रे नेसविण्यात येते. तिला 11 वारी साडी लागते. चोळीसाठी 3 खण लागतात. 9 दिवस विविध रूपात पूजा अर्चा केली जाते. नवमीच्या दिवशी होम हवन होऊन दसऱ्याच्या दिवशी पूर्णाहुती दिली जाते. त्यानंतर महानैवेद्य दाखवला जातो. दसऱ्याच्या दिवशी मंदिराच्या शिखरावर ध्वज लावण्याची परंपरा आहे. हा मान दिंडोरी तालुक्यातील दरेगावच्या पाटील कुटुंबियास आहे. मात्र तो ध्वज कसा लावला जातो हे कोणालाही आजपर्यंत समजलेले नाही. याशिवाय तांबूल तीर्थ, काजळ तीर्थ व अबालतीर्थ ही 3 तीर्थ महत्त्वाची कुंडे आहेत. तांबूल तीर्थाचे पाणी तांबडे आहे. देवीने पानाचा विडा खाऊन थुंकला म्हणून पाणी तांबडे झाल्याची दंतकथा सांगितली जाते. देवीच्या अवताराबरोबरच मूर्तीविषयी असलेली आख्यायिकाही भाविकांकडून मोठ्या भक्तिभावाने सांगितली जाते. एका धनगराला दिसलेले मधमाशांचे पोळे काढण्यासाठी त्याने त्यात काठी खुपसली, तेव्हा काठीला शेंदूर लागला. त्याने पोळे काढल्यानंतर तेथे देवीची मूर्ती सापडली. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.